नमस्कार शेतकरी बांधवांनो. मित्रांनो, कुठल्याही पिकाची जी काही काढणी असते, हार्वेस्टिंग असते, ती हंगामी असते, परंतु ते पीक वर्षभर आपल्याला खाण्यासाठी लागत असतं. तर अशा वेळेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे कुठल्याही धान्याचा असेल, भाजीपाल्याचा असेल, स्टोरेज करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात जेव्हा हंगामी ज्यावेळेस एखादी पिकाची काढणी होत असते त्या कालखंडामध्ये, त्या एक दोन महिन्यामध्ये त्या पिकाचा भाव खूप जास्त पडतो, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं, त्यांचा खर्च देखील भागत नाही. आणि काही काळ असा असतो की ज्यावेळेस हंगामाच्या व्यतिरिक्त मार्केटमध्ये तो माल उपलब्ध नसतो, त्यामुळे त्यावेळेस त्या पिकाचे भाव उच्चांक गाठतात. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका पिकाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे आहे कांदा. आज आपण जाणून घेणार आहोत की कांद्याची योग्य साठवणूक कशा पद्धतीने केली पाहिजे, जेणेकरून साठवणूक करत असताना कुठल्याही प्रकारे तो कांदा सडणार नाही आणि योग्य वेळेपर्यंत व्यवस्थित टिकून राहील. तीस दिवस. मित्रांनो, साधारणपणे कांदा काढण्याच्या वेळेसचे जे शेवटचे तीस दिवस असतात ते अत्यंत महत्त्वाचे असतात. ते ठरवतात तुमचा कांदा योग्य प्रमाणावरती साठवणूक होईल किंवा मग तो खराब होईल. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कांदा ज्यावेळेस आपल्याला काढायचा आहे तर शेवटच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे आपल्या शेतावरचं पाणी थांबवायचं आहे. कुठल्या प्रकारेही आपण आपल्या पिकाला पाणी देऊ नये, त्याला थोडासा ताण पडू द्या, जेणेकरून उरलेलं जेवढे अन्नद्रव्य असेल ते व्यवस्थित शोषण करेल आणि त्याची पात हळूहळू वाळायला सुरुवात होईल. साधारणपणे आपण शेवटचे जे काही तीन ते चार दिवस अगोदर काढ-, कांदा काढण्याच्या पूर्वी आपण त्याच्यावरती रोलिंग ऑफ ड्रम करायचा आहे. जो ड्रम असतो तो आपण त्याच्यावरती फिरवायचा आहे, जेणेकरून त्याची पात आडवी पडेल. याच्या संदर्भात आपण एक अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो आपण नक्की बघा. त्यानंतर आपण काय करायचंय की तो जो कांदा तीन चार दिवसानंतर रोलिंग ऑफ ड्रम झाल्यानंतर आपण तो उपटायचा आहे आणि उपटलेला कांदा आपण तिथे शेतामध्येच ठेवायचा आहे साधारण चार ते पाच दिवसांपर्यंत, जेणेकरून त्याच्यामधला अर्क पूर्ण, पूर्णपणे कांद्यामध्ये उतरेल आणि त्याच्यानंतर तो कांद्याचं वजन चांगलं भरेल. त्यानंतर आपण तो जो कांदा आहे तो आपण एक सावलीवाल्या जागेमध्ये घेऊन जायचा आहे. साधारणपणे आपण झाडाखाली शेताच्या बांधावरती तो कांदा घेऊन जातो आणि त्यानंतर तिथे आपण तो कट करायचा आहे. तर मित्रांनो, हा कांदा आपण कट करताना महत्वाची गोष्ट आहे की आपण हा खूप जास्त खरडून कांदा कापायचा नाही. त्याला आपण साधारणपणे एक दोन बोट अंतर ठेवायचं आहे आणि इथून वरून कापायचं. त्याने काय होईल की याचे जे आपण इथून वरून जेव्हा कट करतो कांदा त्यावेळेस त्याचे जे पूर्णपणे जे काही सिलिंग होऊन जातं, कांद्याच्या सुरुवातीचा वरचा भाग एक ते दोन सेंटीमीटरचा सुरुवातीचा तो वाळतो आणि पूर्णपणे इथे सिलिंग होऊन जातो, जेणेकरून पुढे चालून कुठल्याही प्रकारची बुरशी असेल, बॅक्टेरिया असेल या कांद्यामध्ये आत शिरणार नाही. कारण हा कांदा जो असतो हा खूप जास्त याच्यामध्ये वॉटर कंटेंट असतं, पाणी याच्यामध्ये जास्त आहे आणि तो खराब होण्याची शक्यता देखील दाट असते जर का आपण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बॅक्टेरिया आत शिरू दिले तर. त्यामुळे वरती आपण याला कट करायचंय, जेणेकरून नॅचरली इथे सिलिंग होऊन जाईल आणि त्याच्यामुळे मधला कांदा कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही.
आता बघा, आपण हा जो कांदा कापत आहोत तर तो साधारणपणे इथून दोन बोट अंतर ठेवून कट करत आहोत. आता याच्यामध्ये ही जी वरचा भाग आहे हा पूर्णपणे व्यवस्थित सील होऊन जाईल आणि त्याच्यामुळे आत कुठल्याही प्रकारे फंगस किंवा बॅक्टेरिया जखमेमधून शिरणार नाही. तेच हा दुसरा कांदा बघा, हा याला आपण अगदी खरडून कापलाय. आता याची इथून जखम उघडी पडली, ही इथे वाळणं आणि याचं सिलिंग होणं खूप अवघड आहे. त्यामुळे याच्यामधून इथून बॅक्टेरिया आणि फंगलचं इन्फेक्शन शिरण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे हे असं बिलकुल करू नका. तर मित्रांनो, हा कांदा आपण एकदा याची पात कापली की त्याच्यानंतर काय करायचंय, तर आपण याला सावलीमध्ये ढीग मारून ठेवायचं. आता साधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तापमान खूप जास्त असतं, म्हणून आपण याला क्युरिंगसाठी आपण याला सावलीमध्ये ठेवतोय. हे हात जर का कांदा तुमचा पावसाळी असेल तर शक्यतो तुम्ही याला उन्हामध्ये देखील क्युरिंग करू शकता. तर क्युरिंग म्हणजे काय, तर साधारणपणे आपण या कांद्याची एक प्रकारे ढीग मांडून ठेवतो. साधारण दहा ते पंधरा दिवसांपर्यंत तो मांडून ठेवणं गरजेचं आहे, कारण साठवणूक करण्यासाठी जो कांदा गरजेचा असतो त्याला त्याच्यामध्ये रेस्पिरेशन, आता आपण याला फील्डवरून काढल्या काढल्या याच्यामध्ये जे काही श्वसनक्रिया असते, रेस्पिरेशन असतं, ते वाढलेलं असतं, त्याला हळूहळू कमी करण्याची गरज आहे. आणि त्यामुळे आपण याला काही दहा ते पंधरा दिवसासाठी आपण याला ढीग मारून आपल्या शेतामध्ये ठेवतो, ज्या जेणेकरून त्याच्यातलं रेस्पिरेशन कमी होईल, हळूहळू त्याच्यातली डॉर्मन्सी इनिशिएट होईल, म्हणजेच सुप्त अवस्था त्याची सुरुवात होईल आणि हा कांदा नंतर आपण मग पुढे चाळीमध्ये ठेवण्यासाठी तयार आहे, साधारणपणे दहा ते पंधरा दिवस क्युरिंग केल्यानंतर. तर मित्रांनो, आता जो आपण कांदा स्टोअर करणार आहोत त्याच्यासाठी चाळ कशी असणं अपेक्षित आहे आपण ते बघूया. मित्रांनो, जी चाळ आपण निवड करत आहोत तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की थंड जागा असणं अपेक्षित आहे. तिथलं तापमान तीस डिग्री सेल्सिअस पासून साधारण कमी असणं अपेक्षित आहे. तिथं हवा व्यवस्थितपणे खेळती राहणं, त्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारे पाणी आत शिरणार नाही पाऊस वगैरे झाल्यामुळे, हे निश्चित करणं गरजेचं आहे. त्यामुळे इथून इथे वरती तुम्ही बघू शकता आपण पत्र देखील टाकलेले आहेत. त्यानंतर इथे सर्वात प्रथम आपण स्वच्छता करून घेणं महत्त्वाचे आहे. आपण झाडूने त्या ठिकाणी याला स्वच्छ करून घ्या अगोदर, सगळ्या बाजूने, वरून असेल खालून असेल, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे मुंगे असतील किंवा इतर काही फंगल इन्फेक्शन, बुरशी वगैरे काही असेल तर ते पूर्णपणे इथून आपण काढू शकू बाहेर. बीएचसी पावडर असेल किंवा सल्फर पावडर असेल, कार्बन डायऑक्साईड पावडर असेल, ती आपण त्या ठिकाणी पसरवून टाकणं गरजेचे आहे सगळ्या बाजूने कान्याकोपऱ्यामध्ये, जेणेकरून व्यवस्थित डिसइन्फेक्शन होऊन जाईल. तर मित्रांनो, ही जी चाळ आहे याची साधारणपणे जी काही विड्थ आहे किंवा हाईट आहे ती साधारण तीन ते पाच फूट असणं अपेक्षित आहे. त्या पाच फुटापेक्षा आपण जास्त त्याला उंच ढीग मांडून ठेवू नये. त्याच्यामुळे काय होईल, जास्त ढीग मारला तर त्याच्यामध्ये हवा खेळती राहण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मधला कांदा सडू शकतो. त्यामुळे साधारण एक पाच फूट पर्यंत स्टँडर्ड आपण याला मानू शकतो की तुम्ही उंची ठेवू शकता कांदा साठवणुकीसाठी. त्यानंतर ही जाळी बघा, याच्यामुळे काय होतं तर हवा व्यवस्थितपणे त्यातनं खेळती राहणं अपेक्षित आहे.
आता मित्रांनो, आपला कांदा जो आहे तो याच्यामध्ये साठवणूक करण्यासाठी तयार आहे. तर साधारणपणे आपण याला काही एक फूट, एक एक अर्धा अर्धा फूट आपण याच्यावरती थर जसा जसा मांडत जाऊ त्याच्यावरती बीएचसी पावडर ठिकाणी टाकायची आहे. आता बऱ्याचदा शेतकरी याच्यामध्ये एक नवीन प्रयोग म्हणून काय करतात, तर पीव्हीसीचे जे आपले पाईप असतात तर त्याला आपण त्या ठिकाणी छिद्रे पाडतात जागोजागी आणि त्यानंतर तो पाईप सेंटरला टाकतात मध्ये, जेणेकरून योग्य प्रमाणामध्ये त्यामधून हवा खेळती राहील आणि कुठल्याही प्रकारे कांदा सडणार नाही. तर ती देखील एक योग्य पद्धत आपण मानू शकतो. काही जण त्याच्यामध्ये अजून ऍडव्हान्स म्हणलं तर त्या पाईपाला ब्लोअर देखील लावत आहेत, जेणेकरून एक्स्ट्रा व्यवस्थित व्हेंटिलेशन होत राहील. पण त्याच्यामध्ये आपल्याला विजेचा पुरवठा व्यवस्थित असणं अपेक्षित आहे. शेवटच्या साधारणपणे कांदा काढणीच्या पूर्वी एक महिनाभरामध्ये जर का तुमचा कांदा जर का पावसाच्या फटक्यामध्ये आलेला असेल तर तसा कांदा बिलकुल स्टोअर करू नये. त्याच्यामधली साठवणूक जी करण्याची क्षमता असते ती खूप कमी आहे, सडण्याची शक्यता त्याच्यामध्ये खूप जास्त असते. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात कुठल्याही प्रकारची जर का शंका असेल तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता किंवा कमेंट देखील करू शकता. धन्यवाद.